नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविकाताईंनो, मी आज व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर आली कारण की आपल्या समाजामध्ये आणि बऱ्याचशा अशा घटना घडल्या की त्यावरून मला असं वाटलं की आजचा हा माझ्या ताईंना सावध करण्यासाठी आजचा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन यावा आणि तुम्हाला माहिती द्यावी. तुम्हाला माहिती असेल की मी मागच्या वर्षी देखील हा व्हिडिओ केलेला होता आणि परत तशा घटना परत सुरुवात झालेली आहे, म्हणून मला आजचा व्हिडिओ करावा लागला. कारण की काही नवीन ताई ज्या जुळल्या असतील मला, ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्यांच्यासाठी ही पुनरावृत्त होईल म्हणून ही आजचा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आले. तर बघा सेविका ताईंनो, आपल्या सगळ्यांसाठी एक महत्त्वाची गोष्ट की आपला UDIC number म्हणजे आपला 11 अंकी अंगणवाडीचा कोड नंबर हा कृपा करून आपण कोणालाही द्यायचा नाही, व्हॉट्सअपवर देखील टाकायचा नाही. त्याच पद्धतीने आपला जो 11 अंकी कोड नंबर असतो त्यासोबत आपला MPIN असतो. लक्षात ठेवा, MPIN आणि पोषण ट्रॅकरला आपण जो लॉग इन केलेला मोबाईल नंबर आहे, तर ह्या तीन गोष्टी आपण खात्रीपूर्वक कुठल्याही व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाकू नका. मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काय सांगावं असं वाटलं, कारण की आपले महाराष्ट्रभरामध्ये कम्युनिटीचे खूप सारे ग्रुप तयार झालेत. माझ्या असतील, माझ्या इतर ताईंनी तयार केलेले असतील, खूप साऱ्या ताईंनी देखील कम्युनिटीचे ग्रुप तयार केलेले आहेत. आणि ह्या कम्युनिटीच्या ग्रुपमध्ये महाराष्ट्रातील कुठलीही व्यक्ती याच्यामध्ये जुळलेली असेल याची शक्यता नाकारता येत नाही किंवा आपल्याकडून आपली फसवणूक करणारे देखील या ग्रुपमध्ये जुळू शकतात. त्याच्यामुळे सगळ्या ताईंना मी सांगते की आपण आपले जे ग्रुप आहेत त्याच्यावर फक्त आपल्याला ज्या अडचणी असतात त्या आपण डिस्कस करा, आपल्या त्या संदर्भात काही प्रॉब्लेम असेल तो डिस्कस करा, परंतु कोणीही कृपा करून मोबाईल नंबर असेल आपला पोषण ट्रॅकरचा 11 अंकी UDIS ज्याला आपण कोड नंबर म्हणतो अंगणवाडीचा, तो नंबर असेल किंवा आपला MPIN असेल, हा कृपा करून कोणालाही देऊ नका किंवा व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाकू नका. त्याचे दुष्परिणाम काय होतील हे लक्षात ठेवा. तुम्हाला माहिती आहे की सायबर गुन्हे करणारे हे आता खूप हुशार झालेले आहेत. जर तुमच्याकडे नुसता एक मोबाईल नंबर तुमचा चालला गेला, जर तुमचं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन जर हॅक झालं तर विचार करा आपल्याकडे 70 ते 80च्या दरम्यान काही काहींच्याकडे 100च्या वर देखील लाभार्थी आहेत आणि एवढ्या लाभार्थ्यांचा डेटा आपला त्यांच्या मोबाईल आधार नंबर सहित आपल्याकडे असतो. तर तुम्हाला माहिती आहे की आता सायबर म्हणजे आपल्याला पैसे कमी करायला किंवा खात्यातनं पैसे ट्रान्सफर करायला ह्या दोनच गोष्टी महत्त्वाच्या असतात, ती म्हणजे आधार नंबर आणि दुसरं म्हणजे मोबाईल नंबर, कारण की ते एकमेकाला अटॅच केलेले असतात. कारण की मोबाईल नंबर हा आधारला लिंक असतो, आधार हे बँकेला लिंक असतं. त्याच्यामुळे या गोष्टी करत असताना एवढं लक्षात ठेवा, जर आपल्याकडनं चुकून जर नंबर दिला गेला असेल तर लगेच डिलीट करा आणि कृपा करून जर तुम्ही आतापर्यंत MPIN number जर बदल केला नसेल तर तो बदल करा. कॉमन तुमचा MPIN असेल तर तो लगेच बदला. आणि तुम्हाला माहिती आहे तो बदल कसा करायचा, तो मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेला आहे, परत तुम्हाला सांगून देते. फक्त लॉगिनच्या खाली जे फॉरगेट MPIN असतं त्याच्यावर जर तुम्ही फॉरगेट MPIN वर जर तुम्ही क्लिक केलं तर तिथे जाऊन तुम्हाला तुमचा MPIN बदलता येणार आहे. तुम्ही जर म्हटलं तर तो देखील मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवू शकते, परंतु तुम्हाला माझं काम आहे सांगण्याचं की आज जे आपण पाहिलं की ज्या पद्धतीने आपण 21व्या शतकामध्ये वाटचाल करत आहोत तर तेवढी टेक्नॉलॉजी ही ॲडव्हान्स होत चाललेली आहे आणि त्याच्यामुळे आपण म्हणजे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अंगणवाडी सेविका स्वतः आपण आहोत, आपली मदतनीस ताई आहे आणि जेवढे आपले लाभार्थी आहेत तेवढ्या लाभार्थींच्या पालकांचं देखील त्याच्यामध्ये समावेश आहे आणि पालकांचा मोबाईल नंबर आहे. आणि जिथं मोबाईल नंबर आला तर तो आधारला लिंक असतो ना, आधार हे बँकेला, हे मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यामुळे बरेच जणांचे खातेही खाली होऊ शकतात. ते लोक खूप स्मार्ट असतात, खूप हुशारीने या गोष्टी हँडल करतात. त्याच्यामुळे माझ्या अजूनही काही ताईंपर्यंत हा निरोप पोहोचला नसेल तर ताईंनो आपल्या एकमेक ताईंना व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करा आणि सांगा की आपला जो 11 अंकी जो अंगणवाडीचा कोड आहे तो कृपा करून कोणाला फक्त आपलं कार्यालय, आपले ऑफिस, आपले कार्यालयाकडनं जर मागितला गेला आणि कार्यालयाकडे असतोच, त्याच्यामुळे ते मागतच नाही. परंतु समजा आपला परीक्षिका मॅडम यांनी मागितला तर ते आपल्याला माहीत असतो, त्यांचा फोन त्यांचा आपण सेव्ह केलं असतं, त्याच्यामुळे त्याला डाऊट नाही. परंतु इतर ठिकाणी कृपा करून आपण कोणालाही जरी आपल्या आता दोन ठिकाणी अशा घटना घडल्या की धमकीच्या माध्यमातून सांगण्यात आलं आणि एका लाभार्थ्यांचे देखील पैसे चालले गेले. आता मी हे जे सांगते हे मी तुम्हाला पुराव्याच्या आधारावर कुठली गोष्ट बोलत असते आणि Active अंगणवाडी चॅनलच्या माध्यमातून कुठली चुकीची गोष्ट तुमच्यापर्यंत देणं हे काम नसतं, तो तुमच्यापर्यंत अगदी योग्य आणि तुम्हाला त्याच्यापासून कसा फायदा होईल हे देण्याचं काम माझं असतं. त्याच्यामुळे ताईंनो लक्षात घ्या, जर तुम्हाला ही व्हिडिओ आली तर तुम्ही आपल्या इतर ताईंना पण शेअर करा आणि आपल्या इतर ताईंना देखील आपल्या ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा नुकसान होण्यापासून आपण स्वतःही वाचा आणि आपल्या इतर ताईंना पण वाचवा आणि तसेच आपल्या लाभार्थी पालकांना देखील वाचवा. कारण की आपल्याला माहिती आहे की आपल्याला प्रत्येक कामाला OTP हा येत असतो. OTP देखील कोणाला कधीच शेअर करायचा नसतो, हे लक्षात ठेवा. कधीच कोणाला OTP देखील शेअर करायचा नाही. फक्त आपलं ऑफिशियल काम असेल, आपल्या लाभार्थ्यांचं आपल्याला मोबाईल व्हेरिफिकेशन करायचं ते प्रत्यक्ष तिथे करा. पालकांचं तिथले तिथे असेल तर पालक आपल्याला नाही म्हणत नाही, परंतु पालकांना पण सांगून ठेवा की आम्ही किंवा आमचे कार्यालय याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला दुसरं कोणी सांगत असेल तर कृपा करून तुम्ही तुमचा OTP number देखील द्यायचा नाही, तुमचा मोबाईल नंबर द्यायचा नाही. आपल्याला ते पैशाचं आमिष देखील देऊ शकतात. तर सेविका ताईंनो, अशा पद्धतीने फसवणुकीचा प्रकार हा सुरू आहे. मी गेल्या मागच्या वर्षाला देखील 2024 मध्ये हा व्हिडिओ केलेला होता आणि आता माझ्या कानावर दोन गोष्टी आल्या. मला असं वाटतं की आपल्यामध्ये अवेअरनेस व्हावं, आपल्या सगळ्यांमध्ये ही जनजागृती व्हावी की अशा पद्धतीने फसवणूक होत आहे तर आपण याच्यापासून सावध व्हावं ही माझी तळमळीची विनंती होती, म्हणूनच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगण्याचा प्रयत्न केला. तर ताईंनो, जास्तीत जास्त भगिनींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मी तुम्हाला कधीच लाईक सबस्क्राईब करा सांगत नसते, कधीच तुम्हाला सांगत नाही की व्हिडिओ शेअर करा, परंतु हा व्हिडिओ का शेअर करा, कारण की आपल्या इतर ताईंना ह्या नुकसानापासून वाचवता येईल. हा माझा निव्वळ आणि निव्वळ प्रामाणिक हेतू आहे, म्हणूनच मी आजचा व्हिडिओ केला. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.